आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
शनिवारी 27 सप्टेंबर रोजी पुणे रोडवरील नवीन आर्द्रा मॉलची पहाटेपासूनच पूजा संध्याकाळपर्यंत भक्तिभावानं पार पडली. यावेळी अनेक प्रतिष्ठित मान्यवरांची उपस्थिती होती. आर्द्रा मॉलचे डायरेक्टर विजय अय्यर, शुभम भुतडा, गीता भुतडा यावेळी उपस्थित होत्या. या मॉलमध्ये अनेक प्रकारच्या साड्या, मुलांचे ड्रेसेस आणि बरंच काही आपल्याला पाहायला मिळतं. अतिशय शांततामय वातावरणामध्ये येथे पूजा पार पडली. रविवारी 28 सप्टेंबर रोजी या आर्द्रा मॉलचं सनी लिओनी यांच्या हस्ते उद्घाटन देखील करण्यात आलं. यावेळी सोलापुरातील अनेक मान्यवरांची आणि नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.